Latur शहराच्या मध्ये मजगेनगर येथे भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये शहरातल्या विकास कामांमुळे गोंधळ उडाल्याचे चित्र दिसून येत आहे. लातूर शहर त्या विकास कामावरून भाजप व काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये हा गोंधळ झालाय. मात्र दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आपल्या बाजू मांडण्याचा प्रयत्न करत आहे. लातूर शहराच्या कायमच विकास कामासाठी काँग्रेसनं पुढाकार घेतलाय असे लातूरचे आमदार अमित देशमुख या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. मात्र भारतीय जनता पार्टीला हा विकास नको आहे का असाही सवाल अमित देशमुख यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना केलाय. आणि याचवेळी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अजित सिंह पाटील कव्हेकर अमित देशमुख यांना प्रत्युत्तर देत गेल्या अडीच वर्षांपासून लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांच्या उपचारासाठी सीटी स्कॅन आणि एम आर I machine बंद पडलेला आहे. या विकास कामांकडे मात्र काँग्रेसचं दुर्लक्ष आहे असंही प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अजित पाटील काव्यघर यांनी आमदार अमित देशमुख यांच्यासमोर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. अधिकचा आढावा आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी घेतलाय, पाहूया.
आंदोलन आहे हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं जे आंदोलन केलं जात आहे ही अमित देशमुख यांच्या निषेधार्थ या ठिकाणी हा आंदोलन करण्याचं त्यांच्या वार्डामध्ये हे आंदोलन केलं जाते आणि उद्घाटन सुद्धा अमित देशमुख यांच्या वतीनं या ठिकाणी केलं जात आहे. कशा प्रकारचं या ठिकाणी हा उद्घाटन व आंदोलन संपन्न होणार आहे आपण पाहणार आहोत.
हे आम्हाला लक्षात आलेलं नाही आहे. मग विकास भारतीय जनता पक्षाला नको आहे का? सामान्य माणसासाठी ज्या योजना राबवल्या जात आहेत त्या संदर्भामध्ये विरोध जर होत असेल तर मला असं वाटतं की त्यांनीच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे.
काही दिवसापूर्वीच आपण पाहिले की भारतीय जनता पार्टीला एक पराभव स्वीकारावा लागला, आपला विजय झाला आणि आज आपण आता म्हणला की आता आपण सत्तेत आहोत असं मला वाटतं. या वार्ड क्रमांक अठरा मध्ये आल्यानंतर तुम्ही
आता सत्ता पक्षाचे कार्यकर्ते जर विरोध करत असतील तर मग विरोधातले सत्तेत आहेत असंच म्हणावं लागेल.
विकास कामाला विरोध करणार म्हणजे लातूर वेगळ्या वळणावर जाते असं वाटत नाही?
नक्कीच असं यापूर्वी कधी घडलं नाही आणि लातूरचा ठेका कोणाकडं कोणी दिलेला नाही. लातूर हे लातूरकरांचं आहे, त्यामुळे लातूरकरांच्या विकासाच्या आड येण्याचा हा प्रकार जो आहे हा निंदनीय आहे. आणि काँग्रेसनं नेहमीच सामान्य माणसाच्या अडचणीत धावून जाण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं म्हणजे लातूरमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत लातूरकरांच्या, याला न्याय देण्याचं काम काँग्रेसनंच केलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये लोकांच्याकडे गेल्यानंतर लोक आमच्या पाठीशी उभे राहतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
यापूर्वी पहिल्यांदाच विकास कामाला आणि काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याचं काम करतंय असं भाजप वाटतंय का?
काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याची कोणाची हिंमत नाही आणि असा कोणी आव वाटणार असेल तर ते <clears throat> नंदनवनात वावरतायत यापेक्षा अधिक अशी परिस्थिती आहे असं मला वाटत नाही.
पाहिलं की लातूरमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी अमित देशमुख यांच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं होतं. कशा प्रकारचं हे आंदोलन या ठिकाणी केलं जातं आपण पाहणार आहोत. सर, काय सांगाल की आज काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी जे भूमिपूजन केलं जातं आणि एकीकडे पाहायला गेलं तर आपण लातूरच्या विकासामध्ये पहिल्यांदाच बघतो की एवढ्या पोलीस फोर्सच्या ताफ्यामध्ये हा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, त्याच्या निषेधार्थ म्हणून आज आपण या ठिकाणी आंदोलन करतोय.
हे बघा, हे लोकांची दिशाभूल करण्याचा कार्यक्रम आहे. खरं तर विकासाचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून लातूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण पाहतोय की एवढं मोठं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम लातूर शहरामध्ये चालू आहे. आता महापालिकेनं सक्त निर्देश दिलेले आहेत की जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण होणार नाही आणि तशी एन ओ सी पुढे ज्याला कोणाला काम करायचं ते घेणार नाही तोपर्यंत कुठलंही विकास काम तिथं होऊ शकत नाही. असं असताना सुद्धा आता आपण हा रोड पाहताय, इथं ते भूमिपूजन करायला आले, इथं अजून अंडरग्राऊंड ड्रेनेजची लाईन गेलेली नाहीये. मी कॉन्ट्रॅक्टरला बोललो, मी आयुक्त मॅडमला बोललो, मी सिटी इंजिनियरला बोललो, मी आमच्या झोन प्रमुखाला बोललो, मी इथल्या रोड कारकुनाला बोललो, सगळ्यांनी हातावर केले. मला ते म्हणाले आम्हाला कसलंच माहिती नाही काय. अहो, शहराची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का? ह्यांना कुठं वाटेल तिथं ते बॅनर लावतात आणि नारळ घेताना कार्यकर्त्यांना बोलून उद्घाटन करून मोकळे होतात. प्रशासनाला काहीच माहिती नाही. ह्यांना अधिकार नसताना हे पै हे दिशाभूल करण्याचा अधिकार कोणी दिला? हा ह्याला आम-, आमचा विरोध आहे की जेव्हा इथं एन ओ सी घेतल्याशिवाय आपण काही करू शकत नाही, तर तुम्ही आता रोड करून आठवड्याभरात हा रोड काय अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी फोडणार आहात का? आणि ह्यांना पैशाची किंमत नाही आहे. आपण शहरात पाहिलेलं आहे की स्वर्गीय विलासरावजी देशमुख मार्गाला तिथं कमान उभी केली, सत्तर लाख एक कोटी रुपये खर्च केले. त्यांना असं वाटलं, त्यांचा मूड चेंज झाला आणि त्यांना असं वाटलं की आता नको आम्हाला, लगेच पाडून टाकली. घरचे पैसे आहेत का? लातूर शहर म्हणजे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का? चांगल्या कामाला गती देण्यासाठी कसलाच पाठपुरावा होत नाही, पण तिथं विधान भवनामध्ये प्रायव्हेट लोकांच्या प्रॉपर्टी संदर्भात तिथं आवाज उचलतात. कोणाचं एन ए नाहीये, कोणाचा लेआउट व्यवस्थित नाहीये. लातूर शहरामध्ये हजारो तसे असतील, पण ह्यांनी एकाला पकडायचं आणि तिथं विधान भवनात बोलायचं, ही कुठली संस्कृती आहे? आपल्या लातूर शहराचं एवढं शैक्षणिक वातावरण असताना तिथं ड्रग्सचं आता वातावरण लातूर शहरामध्ये आहे. ह्याच्यात बदनामी कोणाची होती? लातूर शहराची होती ना. इथं विद्यार्थी कसे येतील? आपलं शैक्षणिक शहर आहे. आणि म्हणून अशा अनेक विषय आहेत. म्हणायचा तात्पर्य असा आहे की अनधिकृतपणे ते या ठिकाणी कामाचं भूमिपूजनाचं सोंग करायला आले होते. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ते अजिबात खपवून घेणार नाही.
आताच अमित देशमुख म्हणाले की काँग्रेस ही लातूरच्या विकास कामासाठी गती देण्यासाठी कायमच विलासराव देशमुखांच्या काळापासून ही लातूरच्या विकासासाठी भूमिका घेतलेली आहे. मात्र आज भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी खीळ पाडायचा प्रयत्न करतायत.
हे बघा, जिल्हा रुग्णालयाला किती वर्ष गेले?
आठ वर्ष गेले. नाट्यगृहाला किती वर्ष गेले? आठ वर्ष गेले. कवा इथं होणाऱ्या विभागीय क्रीडा संकुलाला किती वर्ष लागले? पंधरा वर्ष लागले. आज जिल्हा रुग्णालयासाठी एवढे आतोआत प्रयत्न चालू असताना ह्यांची काय भूमिका आहे हो? काय भूमिका आहे? आज विधान भवनामध्ये त्यांनी मांडलं की इथं टाक्याची व्यवस्था नाहीये. त्यांनी सकाळच्या त्या एका पेपरचा दाखला देत त्यांनी म्हणाले की पिवळं पाणी येते. हजार आंदोलन आम्ही त्यांच्या विरोधामध्ये केले. पंधरा वर्ष झाले आमदार आहेत. हे सगळं जे पाप ते विधान विधान भवनामध्ये मांडतायत हे कोणाचं आहे? कोणाचं आहे? He is the sole representative of Latur. त्यांचा आहे, त्यांची जबाबदारी होती. आता सिटी स्कॅन नाही, एम आर आय नाही. ह्यांच्या वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना, पालकमंत्री असताना अडीच वर्षापूर्वी ती मशीन बंद पडली. ह्यांना काळजी वाटली नाही का मंत्री असताना की बाबा ती एम आर आयची मशीन आता सोळा वर्ष झाले, त्याचं आयुष्य संपतंय, आपण नवीन मशीनची योजना आखली पाहिजे? का नाही ऐकली हो? स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव मात्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात देता आलं, पण सुविधांचं काय? ही संस्कृती आहे का? डिले करण्याचा कार्यक्रम म्हणजे त्यांची संस्कृती आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेसाठी सगळा हे ट्रोल केला जातो काँग्रेस पक्षाच्या वतीनं असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, तुम्ही असं पाहिलं असेल की महानगर विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्व सुद्धा शहरभरामध्ये प्रत्येक चौकामध्ये दहा लाख, वीस लाख, एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी असे चौका चौकामध्ये बॅनर लागले होते. हा त्यांचा स्टाईल आहे. गावागावामध्ये लागले होते. कुठे गेले ते सगळे कोटी? कुठे गेले ते पैसे? कुठं झाली ती कामं? लोक विचारत होते की हे सगळे कामं कुठे झालेत? आणि म्हणून तेव्हा जी स्टंटबाजी केली होती, आता पुन्हा त्याला महापालिकेच्या तोंडावरती रिपीट करायचा कार्यक्रम चालू आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी जे या ठिकाणी आंदोलन केलं गेलं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जे या ठिकाणी फक्त आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये जे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत यासाठी या ठिकाणी हे भूमिपूजन केलेलं आहे असं भारतीय जनता अजित सिंह पाटील कव्हेकर यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.